हाय मित्रांनो, वाजले साडेपाच. व्हिडिओ काय येणार काय आज टाइम भेटला नाही. आज पेटला होता माळ. आमच्या कडब्याकडे येता येता राहिले. अशा तऱ्हेने कडबा टाकलाय आणून इकडे. हो का, परिस्थिती जरा बिकटच झाली आज. वाचलोय म्हणायचं थोडक्यात. आणि काय मित्रांनो, अवघड आहे लय खेळ, सोपं नाही. कसं झालंय नियोजन. मावळा दिवस. आबा जरा थोडा आजारी असल्यामुळं मला गुरांचं नियोजन करायचे. बाहेर बांधायच्यात कुठे खात्यात उशीर झाला तेव्हा तिकडं वर पिटलंय सगळं. लागलं होतं यायला पण इजीवला आम्ही एक दोन जाग्यावर रानात, त्यामुळे व्हिडिओ टाकायचं काय मिस झाला नेक्स्ट चान्स. आज उशीर बी झाला बालता. तो का ती वरच चाललंय अनुभवाचं बांधकाम, सलापाच्या वरच बांधतात ती पडदी. हो का, आज खूप दशा झालेली आहे मित्रांनो. आजच्या सारखी दशा जिंदगीत झाली नाही. वाईट झार. काय करता मित्रांनो, काहीतरी नियोजन आखावं लागते. अहो असंच करतोय मोकारण, काय करता. कोंबड्यांची चालल्यात भांडणं, आमची बी जाते आज जरा दशा. <laughs> वहिनी कस काय जाळ लागला आता? अहो सरळ चालू होतो, खाली आलत ती.
मला वाटलं तिथं म्हणले मग आमची गरजी तुझी आलं का गोळा म्हणून मी बोलत आलो.
तर दोन पाईप जळली तुमची नवी, ते दोन पाईप पगाळी तिथं टीपशी नाही हो तिथं दोन.
वर ठेवलेले वय बघून द्या बघायला काय आता जायला का पाणी
हा आम्हाला तर आमच्या कडबे कसं आणलं ते आम्हालाच माहिती.
नळ्या जायला का म्हणलं पाणी.
हा नळ्या दोन दोनच झालं, परत काढले ह्यांनी आखांनी अण्णांनी, बाकीचं नाही काय झालं. लय पिटलं व अचानक उन्हाच्या कारत वारं तिकडून होतं का नाही, ते लय पटापटा खाली आलं. हॅड कुत्र्याचं गेलंय बघा वाहन मित्रांनो. कुत्रं ताणतंय कोंबडे. विशेष म्हणजे ती बिहारी बघतय माझ्याकडे, त्याला वाटतं करते काय नेमकं बाबा. गायांची झाली का नाही काय माहित कुठे खाऊ. अ या कुठं चाललाय? बर बर ये.
मित्रांनो, असंच नियोजन चाललेलं आहे. हा गुरांना लय उशिरा कुटी पडली मित्रांनो आज. गुरं वरडत होती, पण काय करता, कडबा आणणं गरजेचं आहे. जाळले एकदा काय टाकता गुरांना मग. ही बी आहे ना विषय. विषय म्हणजे अनुच्या नव्या शिरीच्या अनुने पिटीन पिटीन सगळं काढून आणलंय ओके मध्ये घरी. हा, वहिनीच्या खिडक्या बसायचं चाललंय नियोजन एक दोन दिवसात. पण ती चाललंय काहीतरी त्यांचं घरी कांदा बसतो वाटतं, ती मनीच्या तिकडल्यांचा ती बसतात ना काचा खिडक्यांना, त्यांचं काम चालू आहे वाटतं, कांदा वखारी टाकायचं, त्याच्यामुळे त्यांना नाही सवड येते ना एक दोन दिवसात बरं का. बघू काय होतंय काय नाही. सगळं जळलं राव मित्रांनो, काय राहिलं नाही. बेकारी होता होता वाचली म्हणायचं काय. तुम्हाला उद्या सकाळ मी दावीन वर जाऊन कुठं कुठं जळलंय ती. आता काय वर जायचा इंटरेस्टच राहिला नाही, सगळ्या इंटरेस्टचा चकनाचूर झालाय. पळापळी लय झाली हो, दुसरं काय नाही. पळापळी नीट नाही मग माझं तर कंबार हापागले. तिकडं तो रानाने गाडी लावली तिकडं आणि गप्पा हाणते तिकडं. तो असं विषय चाललाय मित्रांनो. छोटून मंगून आदून हॉक हॉक पळते तो. ए तिथं पाय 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 देता रे मंग्या, पलीकडनं जावा जरा. व्हिडिओ काढाय सवड गावाच नाही म्हणजे काढावा आता एक मोका. विशाल भाऊ गेलाय मोटर चालू करा वाटतं गबरी शिरी येतो म्हणलाय, मग कधी येतोय काय माहिती. ही हो का ही ज्याने लोकांना खाया कमी पडले का वराटी विषय खोल करतात. हो काय हो का नव्हती पटली मस्त. हो काय कढीपत्ता पण खूप छान आलेला आहे मित्रांनो. अशा तऱ्हेने फिरतोय असंच काय करता.
पाणी पाहायचे आता, खुराक ठेवावं लागेल ओके मध्ये. अशा तऱ्हेने चालू आहे कामकाज. लसणाचं पण ते त्याच्या बाराटीला झाले. हे गावाकडे सिस्टम मंडळ बसले, गप्पा हाणते. हो दिसलं तुम्हाला सगळे गप्पा हाणतात तिकडे. म्हणलं त्यांच्या गप्पात आपण नका डिस्टर्ब करायला. गय म्हणल्यास नाही ना, आज विचित्र नियोजन झालंय जरा. तीन वाजताच खाय असतं, पण म्हणल्यास नाही इतकं उशिरा कसं काय बाबा. हो काही बारका ज्यानी खायला लागलाय तो का पाला खातोय, दिसला का? ज्याने हाणतोय पाला, ज्याने म्हणतोय मी पाला खातोय, पाला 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 मारतोय ज्याने, पाला पाला. आमचं कुत्रं तर खाय बी पळवतंय, मग त्याला कळाना वळाना काय म्हणणार, अवघड झालं. तो कोंबडी दरवाजावर बसली, कसं आहे आहे का नाही? तो का ते दोन लोक तिकडे गेल्यात. पोरं दिसतात का तुम्हाला? तो मागे दिसतोय बघा, तो इटापाशी दिसला का? असं कसं दिसतंय ते ओके टकाटक मध्ये. अंको का ग पळती बाळा? कोण का मारतय?
नाही नाही
ये इकडचं काय करते पिल्लू बाई?
काय नाही.
अंकू बाई माझी केव्हा आली अंकू? तू किती वाजता आली शाळेत ना सकाळी?
साडे अकरा.
रोज साडे अकरा. पेपर काही चालू व्हायच्यात पिल्या तुझं?
आपल्या दिवाळीला जी ह्याला
येते ना, येतर झाल्यावर ना?
यात्रेच्या टायमाला, त्याच दिवशी यात्रेच्या.
होय. हां हां या सर या. काय राव विशाल सर, तुम्ही काय माणसात राहणाच निवड. नॉन स्टॉप काढतोय, नॉन स्टॉप दहा मिनिटाचा. नाही हाय कोण आहे टार्जन काय? काय दाजी, आता अग्निपथ आमचंच कुलप जाम झाल्यात, कुठं अग्निपथ टाकतो इजू इजून. उद्या उद्या सकाळनं काय लागा दोन वाजल्यापासून दोन वाजल्यापासून दाजी धंदा करतोय.
हा हा अरे गप क्या द्या, तुला सांगितलं कळतं की एकदा. अण्णा शिर्डीचा जार पडा नाही मित्रांनो, त्यामुळे डॉक्टरांनी केली एंट्री आणि आमचा आद्या करतोय बघा कसं. हो
ए, चला.
होय डॉक्टर, लय लांब लचक झारा आला शिर्डीचा, पण पडा नाही.
हम्म, पण पडना खाली, लय लांब लचक होत आहे.
हा पडा नाही, काय करावं लागेल? <laughs> काय करावं लागेल भाई?
काट बघतो की.
चल
चला.
चला मित्रांनो, अशा तऱ्हेने डॉक्टरच्या सेवेत जाऊ. चला एक इंजेक्शनाची ट्रायल हा ना. होय
आहे का माझ्याकडे एक आहे म्हणलं दिलं तर.
खात नाहीत म्हणल्यावर काय आद्या ना आणखी भांडणं करणार काय पोरांनो, भांडणं करणार काय ग बसा गेला.
हा
ते तोंडात तरी बसलं पाहिजे ना उगा
शिर्डीला इंजेक्शन द्यायची तयारी चालू झाली.
पोटाला.
अरे गप्पा केला का नव्हता? काय चाललं तुमचं?
अय गप्पा गेला का?
हं?
काय चाललंय रे तुमचं? हा
आता नाही जत्रा आहे. हा आता जत्रा आहे ना तर लगेच नेले तेवढी तेवढे लागते एकट्याला.
डॉक्टर स्टॉक कसं काय कमी झाला?
हा काय महिनाभर पळतो की.
स्टॉक
हो
नको आणखी काय आमचं डॉक्टर हे जार पडायचं इंजेक्शन आहे का?
हम्म.
का जरा ह्युम्युनिटी पॉवर वाढायची?
हे म्हणजे टिपावर वाढाय वाढवायची.
हम्म हम्म
हम्म, कुठे गेलं टोन पासपांड.
अरे गप्पा की
अरे गप्पा की मोडते ना.
गप्पा गप्पा बसा, गप्पा बसाला का रक्ता मोड तू.
नाराव आपण पुढे
हे डॉक्टरला
नाराज का
येतोय काय खाली?
ते आता झाडामुळे येऊन टाकणार आहे. नाही पाहिलं तर मग सकाळ सांग मला, लवकर फोन कर म्हणजे पाहिला हे करू.
बर बर
तेवढं काढतो, तेवढं तर काढता येतं.
चालतंय. नाही नाही पडला तर काढावं लागेल.
एक लवकर चाल.
लवू का?
हम्म. बाकी बी एक लवंग. हम्म? अरे नाही ती भूक वाढायची म्हणजे एनर्जी
ते काय तापात सोडलं काय?
ह्युम्युनिटी पॉवर वाढते रे.
पॉवर वाढवा.
पॉवर
ते काय टोन बसणार
टॉनिक.
टोन.
चला मित्रांनो, व्हिडिओ एंड सकाळच्या भागात भेटू. रामकृष्ण हरी, बाय बाय.